अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. अतिशय अनाकलनीय अशा परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. खरं म्हणजे श्री अजितदादा पवार महाराष्ट्रातले एक लोकनेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती. अजितदादा एक अतिशय संघर्षशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं आणि सर्व परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्राकरता अतिशय कठीण दिवस आहे, कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान ते देत होते, अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे, मनाला चटका लावणारं आहे. माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे.
मी आणि एकनाथराव शिंदेसाहेब <clears throat> आम्ही लवकरच बारामतीकडे निघणार आहोत. सकाळपासून मी सगळ्यांच्या संपर्कात आहे. माननीय प्रधानमंत्री महोदय, माननीय गृहमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून त्यांनाही घडलेल्या परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली आहे. त्यांनीही याबद्दल प्रचंड दुःख हे व्यक्त केलेलं आहे. एकूणच देशातच या संपूर्ण प्रकरणामुळे हळहळ पसरलेली आहे. पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या परिवाराशी चर्चा करून ठरवण्यात येतील. सकाळी सुप्रियाताईंशी माझं बोलणं झालं, त्यानंतर पार्थ पवारांशी माझं बोलणं झालं. एकदा संपूर्ण परिवार बारामतीला पोचल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टींचे निर्णय हे त्यांच्या संमतीने घेतले जातील. महाराष्ट्रामध्ये आज शासकीय सुट्टी आम्ही घोषित केलेली आहे आणि त्यासोबत 3 दिवसाचा दुखवटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. पुढच्या सगळ्या बाबींची कल्पना ही आपल्याला लवकरच देण्यात येईल. पण मला असं वाटतं की कधीही भरून न निघणारं अशा प्रकारचे नुकसान आहे. महाराष्ट्रातनं असे लोकनेते गेल्यानंतर जी पोकळी तयार होते ते भरून काढणं हे अतिशय कठीण आहे आणि निश्चितच इतक्या सोबत, इतक्या जवळून आणि इतक्या संघर्षाच्या काळात एकत्रित काम केलेलं आहे की त्यातनं खरं तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवायलाच मन तयार होत नाही. तर पुढच्या ज्या काही गोष्टी जशा ठरतील तसं आपल्याला कळवण्यात येईल.
महाराष्ट्र के उपमुख्यमंत्री और जमीन से जुड़े हुए जननेता श्रीमान अजित दादा पवार, इनका एक विमान के एक्सीडेंट में बहुत ही दुखद निधन हुआ है. इसकी वार्ता आने के बाद समूचे महाराष्ट्र में बहुत ही दुख का वातावरण तैयार हुआ है. हम सभी के लिए इस प्रकार के जननेता को खोना एक अपरिमित इस प्रकार की हानि है. व्यक्तिगत मेरे लिए वो एक बहुत ही दमदार और दिलदार इस प्रकार के मित्र थे और हम दोनों ने साथ में काफ़ी संघर्ष का काल भी देखा है और अब दृढ़ता के साथ महाराष्ट्र के विकास में जब वो योगदान दे रहे थे और एक बहुत लंबी पारी वो खेलेंगे ऐसी परिस्थिति थी, ऐसे समय उनका निकल जाना, मैं ऐसा मानता हूं कि इसके लिए हमारे पास कोई शब्द भी नहीं है. और उनके परिवार पर और उनका जो बृहत परिवार है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, उसके पदाधिकारी कार्यकर्ताओं पर ये जो दुख आया है, ये सहना बहुत कठिन है. इस दुख की बेला में हम सब लोग उनके साथ में हैं. अभी जो उनका परिवार है वो जब बारामती पहुंचेगा उसके बाद उनसे चर्चा करके आगे की सारी चीज़ें ज्ञात की जाएगी. मैं, उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे, हम सभी लोग अभी कुछ समय में बारामती जाएंगे और उसके बाद आगे की चीज़ें आप तक हम पहुंचाएंगे. सुबह मैंने आदरणीय प्रधानमंत्री जी को और आदरणीय गृह मंत्री जी को इसकी पूरी जानकारी दी. उन्होंने भी इस घटना पर बहुत दुख व्यक्त किया है. सभी लोग एक प्रकार से शॉक में हैं और अब आगे की जो भी कार्रवाई है वो जैसे तय होगी वैसे आप लोगों को बताया जाएगा.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. अजितदादांचं निधन हे मनाला चटका लावणारं आहे. दमदार दिलदार मित्र सोडून गेला, असा नेता होणं खरं तर नाही, असा नेता व्हायला अनेक वर्ष लागतात असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सध्या आपल्यासोबत नीलम गोऱ्हे जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, अतिशय दुःखद बातमी, दादा आपल्यातून गेलेत.
जवळजवळ गेली 31 वर्ष त्यांचा आणि माझा परिचय होता.
हम्म.
पहिल्यांदा ते लोकसभेमध्ये निवडून गेले त्यावेळेपासून ते पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यामध्ये सातत्याने त्यांचं एक लक्ष पूर्ण पुणे शहर आणि जिल्ह्यावरती होतंच. पण त्याचबरोबर 7 वेळेला विधानसभेमध्ये आमदार म्हणून ते जसे निवडून गेले, त्याचबरोबर अनेक आधी जेव्हा शिवशाहीचं सरकार होतं त्याला विरोधी पक्षामध्ये आणि त्याच्यानंतर सातत्याने जलसिंचन, शेती, अर्थ नियोजन अशा अतिशय महत्त्वाच्या खात्यांवरती त्यांच्या चांगल्या प्रकारचे अभ्यास होता आणि अभ्यासाबरोबरच त्यांची राजकीय इच्छाशक्ती होती.
हम्म.
अष्टविनायक असेल किंवा इतर देवस्थानं असतील, जेजुरीचा खंडोबा असेल किंवा काही प्रागतिक स्वरूपाचे निर्णय घ्यायचे असतील अंगणवाड्या किंवा महिला शिक्षणाच्या संदर्भात, त्याबद्दल कायम त्यांची भूमिका सकारात्मक राहिलेली आहे. जिल्हा नियोजन मंडळामध्ये सुद्धा मी गेले जवळजवळ 26 वर्ष जेव्हा काम करते त्याला पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी कोरोना काळामध्ये आणि नंतर देखील सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स असतील किंवा अन्य पुरातत्व विभागाच्या वास्तूंचं जतन करणं असेल, अशा अनेक मुद्द्यांवरती नेहमीच सकारात्मक भूमिका आणि कृतिशील भूमिका घेतलेली आहे.
हम्म. हम्म. बरोबर,
त्यांचा विधान परिषदेचे उपसभापती म्हणून त्यांचं खूप चांगलं सहकार्य मला मिळालं. त्यांच्या कुटुंबियांचं आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं आपलं दुःख हे कल्पनेच्या पलीकडचं आहे.
खरं.
ईश्वर त्यांना शांती देवो एवढीच मी प्रार्थना करते आणि हा धक्का जो आहे तो सहन करण्याची शक्ती आपल्याला मिळो अशी ईश्वराकडे प्रार्थना करते.
बरं ताई, धन्यवाद news18 मराठीशी संवाद साधण्यासाठी. तर प्रत्यक्षदर्शींच्या काही प्रतिक्रिया आल्यात, आपण त्या देखील पाहूयात.
साईडला एक बॉडी पडलेली ती पाहिली, पण म्हणजे ते आम्हाला माहीत नव्हतं कोणाची आहे, पण ती नंतर कळलं की अशी दादांची बॉडी होती आणि ते फक्त वरचं मुंडकं असं ते साईडला गेलेलं आणि खालची बॉडी होती ते पूर्ण फुगलेली आणि असे त्यांचे म्हणजे हातपाय असे मोठे झालेले सगळं ते पाहिलेलं. नंतर त्यांनी मग आम्हाला कापड ही मग आम्ही कापड ब्लँकेट ही नवीन नेली आणि मग त्यांना असं म्हणजे ते गुंडाळलं, त्यांच्या हातात ते वॉच काहीतरी होतं. त्यानंतर ते माणसांनी ओळखलं की हे दादाच आहेत, पण आम्हाला माहीत नव्हतं आणि ही घटना खूप दुर्दैवी घडली, असं नव्हतं व्हायला पाहिजे.
अतिशय दुर्दैवी ही सगळी घटना आहे आणि प्रत्यक्षदर्शींनी जे काही सांगितलंय ते सगळं त्यांनी डोळ्यांनी बघितल्यावर काय त्यांच्यावर सगळं परिस्थिती आली असेल, ओढावली असेल. अतिशय वाईट आणि अतिशय दुर्दैवी ही सगळी घटना.
खरंय. अजित पवार हे जितके कठोर नेते दिसायचे तितकेच ते एक प्रेमळ व्यक्तिमत्व होते असं प्रत्येकजण, खरं तर आपण मगातपासून प्रत्येक नेत्यांशी बोलतोय, त्यांच्या सहकाऱ्यांशी बोलतोय, ते भावना व्यक्त करताना हेच म्हणतायत की दादा किती प्रेमळ होते, किती प्रेमळ व्यक्तिमत्व होतं आणि त्यामुळेच की काय रुग्णालयाच्या बाहेर आपण जी गर्दी पाहतोय कार्यकर्त्यांची ती प्रेमाखातर, दादांच्या प्रेमाखातर. कारण बारामती म्हटलं की पवार कुटुंबीय, बारामती म्हणजे पवार कुटुंब म्हणून ओळखलं जातं आणि सध्या रुग्णालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी देखील दुःख व्यक्त केलेलं आहे. 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील प्रश्नांची जाण असणारा असा हा नेता आपल्यातून निघून गेलाय आणि त्यामुळे खरं तर या बातमीवर प्रत्येकालाच विश्वास ठेवणं प्रियंका तितकंच कठीण जातंय. कुठेतरी.